एम आय डी उद्योजकांमध्ये कुठेतरी नाराजी दिसते वर्षभरापासून त्यांची लाईट पुरवठा हा व्यवस्थित होत नसल्याने उद्योग बंद पाडू असं आवाहन त्यांनी दिलेलं आहे काय सांगणार नाही एम आय डी सीमध्ये गेल्या वर्षापेक्षाही अधिक या ठिकाणी विजेचा लपंडा सुरू आहे वास्तविकता एम आय डी सीमध्ये अनेक युनिट असे की त्यांचा एक्सप्रेस फीडर आहे चोवीस तासांना ता वीज पुरवठा देण्याचं बंधन एम एस सी बीवर आहे मग ते सगळं असताना कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी विस्फोरणावर खंडित जातात काही ठिकाणी चोवीस तास प्रक्रिया करणारे उद्योग आहेत जसे केमिकलचे उद्योग असतील अन्य असते की चोवीस तास प्रक्रिया केली तर बॉयलर चालू राहतात अन्य चालू राहतात खंडित झालं की परत दोन तीन तास त्यांना बॉयलर परत प्रदीप करायला वेळ लागतो आणि परत रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो जळगाव जिल्ह्यामध्ये वीज ही उपलब्ध झाली पाहिजे चोवीस तास उपलब्ध झाली पाहिजे अखंडित झाली पाहिजे ही मागणी उद्योजकांच्या सातत्यानं राहिली आहे आणि विजेचा लपंडावा अन्य काही विषय असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग यायला नाकारतात उद्योजकांना त्या ठिकाणी जे वातावरण अनुकूल वातावरण लागतं ते अनुकूल वातावरण आपण निर्माण करू शकलो नाही आणि त्यामुळे उद्योजकांनी हा इशारा दिला आहे की आमचे उद्योग बंद करून आम्ही दुसरीकडे जाऊ मला वाटतं शासन यामुळे अपयशी ठरलेलं आहे तीन तीन मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहे चौथी आता रक्षताही या ठिकाणी मंत्री झालेले आहेत असं असताना चौघा मंत्र्यांनी किमान एम आय डी सीच्या उद्योजकांचे प्रश्न सोडवावे हे माझी अपेक्षा आहे सहा वर्षाच्या मुराला सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याचा खून करण्यात आला अत्यंत घृणास्पद अशी घटना आहे ठीक आहे त्या ठिकाणी आरोपींना पकडण्यात आलं परंतु त्या मुलीच्या कुटुंबाचं काय परिवाराचं काय त्या परिवाराला आता शासनाच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाकडनं पन्नास हजार रुपये देण्याचं शासनाने आता सांगितलेलं आहे मी याचा सातत्यानं पाठपुरावा करतो आहे तसंच पोक्षा कायद्याच्या अंतर्गत असा काही गुन्हा घडला तर पोक्षा कायद्याअंतर्गत का त्या मुलीच्या परिवाराला काही मदत करता येईल का याबाबत तपासणी कराविषयी जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे आणि त्यानुसार त्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे धीर दिला पाहिजे कुटुंब थकलेलं आहे मानसिकदृष्ट्या दुर्बल झालेलं आहे अशाच केले त्याला मानसिकदृष्ट्या आधार देण्याच्या दृष्टीनं शासनाने त्याला मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे हो आपण जर बघितलं तर केळी उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांचा विमा वगळण्यात आलेला आहेमुळे त्यां ते काही मंडळं पात्र झाली तर काही मंडळं वगळण्यात आली नाही विमा वगैरे हे जे आहेत त्या ठिकाणी सातत्याने जे आहेत ते सॅटेलाईटवर किंवा जिओ टॅकिंगच्या माध्यमातून उतरल्या जातात जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये केळीसाठी पीक विमा योजना ही मी कृषी मंत्री यंत्रणा सुरू केली आणि त्या कालखंडामध्ये जे निकष आहे ते निकष त्या ठिकाणी बदलवले निकष बदलवून पंचेचाळीस टक्के सेल्सिअ पंचेचाळीस सेल्सिअस ज्यावेळेस उष्णतवान होतं त्यावेळेस विमा मिळायचा आता मी ते बेचाळीस टक्केपर्यंत आणलं मी स्वतः आणलं त्यानंतर थंडीच्या संदर्भामध्ये वारा संदर्भामध्ये निकष अधिक शिथिल केल्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हायला लागला सातत्यानं कंटिन्युअसली जर तुम्हाला पाच दिवस या ठिकाणी बेचाळीसच्या वर सेल्सिअस उष्णतामान असेल तर त्या प्रत्येकाला विमा मिळालाच पाहिजे असं राज्य सरकारचं धोरण आहे आणि म्हणून या ठिकाणी चोपडा तालुक्यातलं काही मंडळ होते जामनेर तालुक्यातलं काही मंडळ होते मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी संदर्भात चर्चा केली आणि ते मंडळ तपासून समाविष्ट करण्याच्या बाबत त्यांनाही विनंती केलेली आहे आणि त्यानुसार सारे मंडळ जर बेचाळीस सेल्सिअसच्या वर मानाच्या याच्यामध्ये येत असतील ते सारे मंडळ त्याच्यामध्ये समाविष्ट होतील असं मला त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मुक्ताईनगर परिसरामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे उत्साह आहे क्रीडा आणि युवक कल्याण ह्याचं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे क्रीडा खात्यामध्ये आणि युवक कल्याणांमध्ये काम करण्यासाठी फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे आगामी कालखंडामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींचं धोरण हे युवकांना आकृष्ट करणं युवकांच्या कल्याणासाठी व क्रीडा धोरण जाहीर करून क्रीडा या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल असं आहे मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळात स्थान असल्यापेक्षाही मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षात्यायला स्थान मिळालं यापेक्षा मोठा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण दुसरा नाही तुम्हाला गेले अनेक तीन वर तीन टम रक्षाताई या ठिकाणी खासदार म्हणून काम करत आहे आणि त्यांच्या कामाचं मूल्यमापन वारंवार पक्षाने केलेलं आहे मोदींच्या कालखंडामध्ये केलेलं आहे आणि तिसऱ्यांदा केल्यानंतर विभागीय समतोल पाहता विभागीय परिस्थिती पाहता रक्षाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी आशा आम्हाला सर्वांनाच होती आणि त्याबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेत्यांनी विश्वास ठेवला आणि मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षादाईंना स्थान मिळालंय कामाच्या संदर्भामध्ये ते रक्षादायी युवक आहे आणि या जे जिल्हा परिषदेला असताना त्यांनी शिक्षणाने क्रीडा खातं सांभाळलेलं आहे क्रीडा विषयाची माहिती त्यांना बऱ्यापैकी आहे युवकांच्या कल्याणासाठी योजना युवक म्हणून त्या पुढाकार घेऊन करतील आणि युवकांना या ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं रोजगाराच्या दृष्टिकोनातनं असेल खेळाच्या दृष्टिकोनातनं अशा ज्या युवक कल्याणाच्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी त्या प्राधान्य देतील असं मला वाटतं छगन नाराजी व्यक्त केली लोकसभा इच्छा होती छगन भुजबळ साहेबांना राज्यसभेमध्ये जायची इच्छा होती असं त्यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे मला तर भुजबळ साहेब सिनियर आहेत आणि गेले अनेक वर्ष ते सातत्यानं राजकीय क्षेत्रात चांगलं काम करत आहे अशा ठिकाणी राज्यसभा जाण्यासाठी इच्छा असणं काही गैर आहे शेवटी पक्षाचा निर्णय असतो भाऊ रक्षकांनी मत व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे की के तुम्ही आणि गिरीश भाऊ एकत्र आले तर जिल्ह्याची ताकद वाढेल सर्वजण एकत्र आले तर ताकद वाढते चला